अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे आणि तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप आनंदाचा जावो आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करूयात. तर चला तर मग आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. रस्त्यात आपल्याला बहुतेक म्हणजे बऱ्याचदा असे पैसे दिसतात, नाणे पडलेले दिसतात, पण आपण विचारात पडतो की ते घ्याव की नाही. मलाही एक दोनदा सापडले आणि मी ते समोरच्या माणसांना देऊन टाकले. पण आता मला तोच हा व्हिडिओमध्ये मी तेच सांगणार आहे की ते अशुभ असतं का शुभ असतं रस्त्यात पडलेले पैसे घेणं. चालता चालता अचानक वाटेत पैसे सापडणे हे आपल्या सगळ्यांसोबत कधी ना कधी घडले आहे. सापडलेले पैसे अनेकजण मंदिराच्या दानपेटीत टाकतात, तर काही लोक हे पैसे गरजू व्यक्तीला दान करतात. मात्र या पैशाचे करायचे काय असा प्रश्नही अनेकांना पडतो. यासोबतच वाटेत सापडलेले पैसे उचलायचे की नाही याबाबतही अनेकांना संभ्रम असतो. पण तुम्हाला माहीत आहे का की रस्त्यात सापडलेले पैसे सापडणे अनेक संकेत देतात. रस्त्यावरून चालताना पडलेले पैसे सापडणे शुभ की अशुभ याबद्दल वास्तुशास्त्रात काय सांगितले आहे जाणून घेऊया. जर तुम्हाला वाटेत पैसे पडलेले दिसले तर हे सूचित करते की तुम्ही लवकरच नवीन काम मिळणार आहे आणि या कामात प्रगतीसोबतच तुम्हाला आर्थिक लाभही होणार असल्याचे हे चिन्ह आहे. जीवनात प्रगती होण्याचे संकेत. वाटेत कधी टाकलेले नाणे दिसले तर ते तुम्हाला जीवनात प्रगती देईल. वास्तुशास्त्रानुसार वाटेत पडलेले नाणे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यापूर्वी अनेक हातातून गेलेले असतात. अशा स्थितीत त्या नाण्यामध्ये अज्ञात लोकांची सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, ज्यामुळे तुमच्या जीवनात केवळ आनंदच येतो. वडिलोपार्जित संपत्ती मिळण्याचे संकेत. रस्त्याने चालत असताना कधी पैशांनी भरलेली पर्स दिसली तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर पैशाने भरलेली पर्स मिळणे हे सूचित करते की तुम्हाला वडिलोपार्जित संपत्ती मिळू शकते आणि त्याचबरोबर तुम्हाला पैसाही मिळू शकतो. देवाचा आशीर्वाद. वाटेत चालताना नाणी सापडली तर देव तुमच्या पाठीशी आहे. खरं तर नाणी ही धातूची असतात, त्यामुळे पडलेल्या नाण्याला दैवी आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. अशा वेळी कोणत्याही मालमत्तेत गुंतवणूक केली तर नफा होईल. त्यामुळेच पडलेले नाणे किंवा आपण पैसे घेऊ शकतो किंवा गरजू व्यक्तींनाही देऊ शकतो. आणि जर कोणी जर शोधत असेल ते पैसे आणि आपल्याला जर सापडले तर आपण त्या व्यक्तीला नक्कीच ते देऊन मदत करू शकतो. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि पुढे काय व्हिडिओमध्ये पाहायला आवडेल तेही सांगा. श्री स्वामी समर्थ.